बघा, एका रकमेचे 2 वर्षाचे सरळ व्याज 640 रुपये तर चक्रवाढ व्याज 672 रुपये, तर ती रक्कम कोणती? प्रश्न सोडवायचा कसा, व्यवस्थित लक्ष द्या. 2 वर्षाचं चक्रवाढ व्याज 672, 2 वर्षाचं सरळ व्याज 640. हे आहे चक्रवाढ व्याज आणि हे आहे सरळ. ही वजाबाकी 2 3 0 म्हणजे 32 रुपये हा व्याजातील फरक. लक्ष द्या, आता व्याजातील फरक 32 रुपये याला भागीला एका वर्षाचं सरळ व्याज घ्या, 2 वर्षाचं 640, एका वर्षाचं 320, सोबत गुणीला 100 घ्या. इथं लेकरांनो या शून्यासाठी एक शून्य घालवा, 32ला 32 खलास, उरले 10. 10% हा व्याजदर सापडतो. लक्ष द्या, आता 2 वर्षाचं सरळ व्याज किती आहे? 640. इथं मांडा. आपल्याला ती रक्कम म्हणजे मुद्दल विचारली. उदाहरणार्थ यक्स समजू, व्याजाचा दर प्राप्त झाला 10% आणि ही गोष्ट 2 वर्षाची आहे. 2 वर्षाचं सरळ व्याज दर्शवलं. इथं मुदत 2 भागीला 100, दाहो दाहो 100, बे पंच 10 म्हणजे काय 640 बराबर यक्स वरी खाली 5 उरले. आता 640 कड जाताना 5 गुणीला स्वरूपात यक्स एकटे करा. हा गुणाकार म्हणजे प्रश्नाचं उत्तर सर. 5 0 0 5 चूक 20 2 5 सक 30 आणि 2 3200 रुपये ही आहे ती रक्कम, जिला प्रश्नामध्ये ती रक्कम असं म्हणलंय. 3200 रुपये हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, मुद्दल काढणे तसेच सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.